ब्रह्मपुरी तालुक्यातील नवरगाव रेतीघाटावरून ट्रॅक्टरमध्ये रेती भरून अवैधरित्या वाहतूक करून विक्रीकरिता आणत असलेल्या ट्रॅक्टरवर सात मेच्या पहाटे स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरच्या पथकाने कारवाई केली. या कारवाईत सहा ट्रॅक्टर जप्त करण्यात आले आहेत. ब्रह्मपुरीतील ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई ठरली आहे. त्यामुळे तालुक्यातून वाहणाऱ्या नदीपात्रातील रेतीघाटांवर धुडगूस घालणाऱ्या तस्करांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. तालुक्यातील नदीघाटावरून मोठ्या प्रमाणावर रेतीचे अवैध उत्खनन आणि वाहतूक सुरू असल्याची माहिती चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखा यांना प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे एल सी बीचे पथक ब्रह्मपुरी परिसरात पेट्रोलिंग करीत असताना ब्रह्मपुरी शहरातील खोब्रागडे चौकात नाकाबंदी करून नवरगाववरून ब्रह्मपुरीकडे ट्रॅक्टरमध्ये अवैध रेती आणत असताना सहा ट्रॅक्टर अडवण्यात आलेत. संबंधितांकडे कोणताही परवाना नसल्याने सहाही ट्रॅक्टर जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईत सहा ब्रॉस रेती आणि सहा ट्रॅक्टर असा एकूण छत्तीस लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.